मनोज जरांगे यांची मुंबईची पदयात्रा आता बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण बघत असाल, जालना आणि बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती मनोज जरांगे यांचं राक्षस भुवन येथे अशा प्रकारचं जंगी स्वागत होत आहे. मोठा हार क्रेनच्या साहाय्याने मनोज जरांगे पाटील यांना दिला जातं. आपण बघतोय की त्यांच्या सगळ्या समर्थक आणि आंदोलकांना ते या ठिकाणी अभिवादन करत आहेत. हजारोंच्या संख्येनं आंदोलक या ठिकाणी देखील एकत्रित आले, त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत आणि याच ठिकाणाहून ते देखील मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबर मुंबईच्या दिशेनं रवाना होतील. तब्बल 3 ते 3.5 तासानंतर किमान केवळ 10 ते 12 किलोमीटर अंतर त्यांनी पार केलेलं आहे आणि मोठा जनसमुदाय या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. चलो मुंबईचा इशारा देत मनोज जरांगे पाटलांनी आज सकाळपासूनच मुंबईच्या दिशेनं प्रस्थान केलेलं आहे. 3-3.5 तास चालल्यानंतर आज ते एका गाडीवर बसलेले आहेत आणि त्या ठिकाणाहून पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये हा प्रवेश होत आहे. सध्या आपण बीड आणि जालन्याच्या बाउंड्रीवरती आहोत. आपण बघत असाल तर या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलक एकत्रित आलेले आहेत आणि हाच आंदोलकांचा इशारा आहे की कुठेतरी सरकारने आमच्या मागण्याकडे लक्ष द्यायला हवं. एकूण
नाव सांगू ना अगोदर. माझे नाव धनाजी वसंतराव पाटील जाधव, राहणार मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मी माझ्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात मनोज पाटील जरांगे साहेबांचा पाठपुरावा करून आम्ही त्यांच्यासोबत मुंबईला निघालो.
काय काय साहित्य सोबत घेतलंय आणि सरकारकडे काही काही मागणी आहे का तुमची की तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता भासल्यास सरकारने मदत करावी?
सरकारकडे फक्त दोन मागण्या आहेत, एक आणि आरक्षण आणि एक बाथरूमची व्यवस्था सरकारने करावी. बाकी सगळी व्यवस्था चटणी मिठासहित माझ्याकडे आहे. मला पूर्ण दुसऱ्या 2-3 सहकार्या पूर्ण इतकी मी सामग्री माझ्यासोबत आणलेली आहे.
काय नेमकी सरकारकडे बाथरूमची मागणी म्हणजे काय, आंघोळीसाठी पाहिजे का कशासाठी पाहिजे?
संडाससाठी व्यवस्था पाहिजे, फक्त हागण्यासाठी व्यवस्था झाली तर बस.
काय नाव म्हटले आपलं?
हा?
नाव काय आपलं?
धनाजी वसंतराव पाटील जाधव.
जाणार आहोत आम्ही वडून येऊन आलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची प्रमुख?
सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही प्रमुख मागणी मनोज जरांगे पाटलांची. त्याच मागणीसाठी आम्ही सगळेजण मुंबईला जाणार आहोत.
साधारणतः किती लोक मुंबईला जातील बीड जिल्ह्यातून?
साधारण ते बीड जिल्ह्यातून एक 7 ते 8 लाख लोक जातील.
आम्ही शिस्तीत जाणार, शिस्तीत येणार, आरक्षण घेऊ आणि वर आपलं वर माघारी येऊ. जर सरकारने त्याच्यामध्ये जर एक काय म्हणते ते विशेष ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर अर्धा समाज तिथं आहे, अर्धा समाज इथं आहे.
हे सरकारने लक्षात घ्यावा व मनोज जरांगे यांना शिस्तीमध्ये जाऊन द्यावा. कसं आहे, आमच्या कानावर आलेलं आहे की असं करू तसं करू व पोलीस प्रशासन लाठीचार्ज करू, गोळीबार करू. सरकारला एकच विनंती, छगन भुजबळला आणि अजित पवारला, तू जर एका बाबत असेल तर मनोज जरांगे यांना तू वाटत अडून दाखव.
हात जरी लावला तरी
तुला सांगतो, हात जरी लावला तर इथं फाडून टाकू, फाडून.
ठीक, धन्यवाद.
नाही, जे काही त्यांनी आत्तापर्यंत आंदोलन केलं त्याला बऱ्यापैकी यश प्राप्त झालं. सरकारनं सगळ्या गोष्टी धोरणात्मक गोष्टी सगळ्या मान्य केलेल्या आहे. 3-4 वेळा त्यांनी दुरुस्त सांगितल्या, त्या दुरुस्तीसुद्धा मान्य केल्या. मला वाटतं एक धोरणात्मक जे काही अधिसूचना काढायला पाहिजे ते लगेच काढून जरांगे पाटीलांना जे वाटतं ही महत्त्वाचं आहे ते करून दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून समाजाचं त्यामध्ये भलं होईल.
ज्या काही 56,000 नोंदी आहेत त्याचे प्रमाणपत्र मिळाले नाही, तर त्यामुळे अडकले, काय सांगाल?
ते आता जिल्हा प्रशासकीय बाब आहे, SDO आहे, तहसीलदार आहे, तलाठी आहे, गावचा तो कोतवाल आहे, या सगळ्या किचकट याच्यामध्ये त्याची एक मोहीम खरं तर ते फार अगोदर व्हायला पाहिजे होती, ते लेट झाली. आता तातडीनं सरकारनं तशा प्रकारचे निर्देशही दिले, पण त्याला अजूनही पाहिजे तशी गती आली नाही. ते जर गती भेटली तर त्यांना जातीचे दाखले भेटू शकतं लगेच.
जरांगे पाटलांसोबत सरकारने वारंवार तडजोड केली, मात्र जरांगे पाटील आम्हाला प्रतिसाद देत नाही, त्यामुळं सरकार आता त्यांच्याशी जी चर्चा आहे ती बंद करू अशा प्रकारच्या ज्या चर्चा आहे सुरू होत आहे, कसं बघता?
नाही, आखरी कसं आहे का राज्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी सरकारला दोन पावलं मागावं लागेल आणि पाटील साहेबांना सुद्धा, आणि असं करून समाजाचं भलं कसं होईल त्याकडे खरं तर आपण पावलं उचलले पाहिजे.
शंभूराज देसाई म्हणतात की आरक्षणाला कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी आम्हाला आणखी वेळ पाहिजे, तुम्ही का कसं बघाल याकडे?
दिलेला वेळ भरपूर आहे, पण आता प्रश्न असा आहे का जे धोरणात्मक आहे ते तर लगेच होईल, पण 54 लाख जातीचे दाखले देणं ह्या एक मोठा नियमित प्रोसेस आहे, ते त्याला थोडा वेळ लागेलच असं मला वाटतं.
आता आंतरवाली सराटीपासून ते उपोषणाला निघालेलं आहे, मुंबईमध्ये सुद्धा उपोषण करणार आहे, पूर्ण मुंबई जाम होणार आहे, तुम्ही सुद्धा सहभागी होणार, कसं बघता एकंदरीत या संपूर्ण उपोषणाकडे?
मला असं वाटतं का ती वेळ सरकारनं येऊ देऊ नये, तातडीनं निर्णय लगेच संपर्कात येऊन करावा. सरकार पॉझिटिव्ह आहे या बाबतीत, त्या पद्धतीनं समोर सरकार जर येत असेल तर जरांगे पाटीलनी सुद्धा ते त्या संदर्भात
मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. आज 20 जानेवारी मनोज जरांगे पाटील गेवराईतून मुंबईमध्ये जाण्याची तयारीत आहे, तर आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. हक्काचं आरक्षण आमच्या बापाचं आहे, ते कोणाचं पण नाहीये. अनेक लोक आडवे लागतात, ते म्हणाले आरक्षण OBC मधून घ्या, कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आम्ही घेणार म्हणजे घेणार.
कधी निघतोय, किती संख्येने निघतोय, काय सांगाल?
3 कोटी लोकांच्या संख्येने मराठा समाज निघतोय. आता जीवाशी पेटलेला आहे. सरासर आम्हाला आरक्षण हे शासनाने आम्हाला द्यायलाच पाहिजे, हे आमची कळकळीची मागणी आहे त्यांना.
काय
आम्ही जेवढं शांततेत आहेत तेवढं शांतता आहेत, नंतर काय होईल तर सांगता येत नाही.
धन्यवाद.
जी मागणी आहे, यापुढची भूमिका काय असेल तरुणींची?
माझी मागणी एवढीच आहे की मी इयत्ता 12वी सायन्स मध्ये शिकते. मी आता नीटची तयारी करते. आज आपण बघत आहोत की किती मुली, किती विद्यार्थी आज नीटचे, आपले मराठा समाजाचे विद्यार्थी नीटचा अभ्यास करत आहे. नीटला 600+ पडून सुद्धा ओपन कास्टवाल्यांना आपल्याला नीटला नंबर लागत नाही किंवा MBBS ला नंबर लागत नाही. एका मार्काची किंमत त्यांनाच कळते ज्यांनी ती मेहनत केलेली असते. आज हा समाज हा पेटून उठलाय. आज हा समाज स्वतःच्या हक्कासाठी लढतोय तो फक्त. आणि आमचं एवढंच मागणं आहे की दादांच्या जर केसाला जरी धक्का लागला तर आज हा महाराष्ट्र आम्ही पेटून ठेवल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माझी विनंती.
धन्यवाद.
सराटे आंतरवाली येथून विराट मोर्चा घेऊन मुंबईकडे निघाले आले आणि हा मोर्चा सरकारला परवडणारा नाही. आज गेवराईमधून 100 JCB, 5 ton फुलाची उधळण करून जरांगे पाटील यांचं गेवराई स्वागत जंगी होणार आहे व मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
किती लोक साधारणतः बीड जिल्ह्यातून मुंबईकडे रवाना होईल, काय सांगता येईल याबाबत?
कमीत कमी 10 लाख लोक हे मुंबईकडे गेवराई तालुक्यातून निघणार आहेत आणि पुढे त्यांची वाटचाल मुंबईकडे जाणार आहे.
धन्यवाद.
भूमिका असेल की जरांगे पाटील ज्या प्रचंड ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहण्याची पूर्ण मराठ्यांनी तयारी केलेली आहे. रस्त्यामध्ये जागोजागी आपापल्या परीनं मराठा समाज सहकार्य करीत आहे आणि अशाच परीने हा लढा चालू ठेवण्याची प्रत्येक मराठ्याची तयारी आहे जरांगे पाटलासोबत उभा राहण्याची.
काय सरकार नकारात्मक भूमिका घेत आहे का? नेमकं सरकारने आतापर्यंत एवढे मोर्चे झाले तर आरक्षणाच्या संदर्भात हा प्रश्न भिजत ठेवलेला आहे. मराठा आंदोलक म्हणून काय सांगा?
तमाम मराठा आतापर्यंत शांततेनं आंदोलन करत आहे आणि सरकार जरांगे पाटील यांनी सांगितलेल्या भूमिका पूर्ण जनता पार पाडत आहे. संयमाने आणि शांततेने मोर्चा करा असं जरांगे पाटील सांगत आहेत, पण संयम किती वेळ मराठा समाज राखतोय आणि जरांगे पाटील किती दिवस संयम राखा हा आव्हान करते हे पाहण्याची लोक.